जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या ज्ञानवर्धक चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचप्रमाणे विनंतीही करीत आहे की आपण आपल्या चॅनलला सहकार्य करावं, तसंच सबस्क्राईब देखील वाढवावेत, ही नम्र विनंती. याच्या अगोदर मी तुम्हाला एक दोन तीन, एक चार पाच तुम्हाला मी अभंग किंवा गाथे किंवा ज्याला आपण संत कबीरांचे दोहे म्हणूया हवं तर त्याचं मी तुम्हाला पाली लिप्यंतर केलेलं. आणि मला एवढे फोन आले या संदर्भामध्ये, जवळजवळ 25-30 तर फोन झाले बाबा आत्तापर्यंत. प्रत्येकाने काय सांगितलं की महाराज तुम्ही असंच लिहा, वर काय करा पाली लिपीचं अक्षर लिहा आणि त्या पाली लिपीच्या अक्षराखाली देवनागरी लिपी लिहा, जेणेकरून ते अक्षर कसं आहे हे आमच्या लक्षात यावं. आणि म्हणून मी 4-5 व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत. आज माझ्या आपल्या एका सहकार्याने एक मला प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न असा आहे, त्यांचं नाव आहे ओमकार चड्डा. आणि चड्डा साहेब काय लिहितात, रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी, ठीक आहे. मला अशी माहिती हवी आहे की भगवान बौद्ध, त्यांनी बौद्ध हा शब्द लिहिला आहे, पण भगवान शब्द ज्यावेळी आपण लिहितो ना त्यावेळी बौद्ध लिहायचं नसतं, तर बुद्ध लिहायचं असतं, भगवान बुद्ध. हां, माहिती अशी हवी आहे की भगवान बौद्ध यांचा जर नववा अवतार असेल तर ज्ञानेश्वरीमध्ये बौद्ध मत खंडितू वार्तिकांचा असा उल्लेख का आलेला आहे? प्रश्न नंबर 2. दुसरा प्रश्न काय त्यांचा, की जर विठ्ठल आणि भगवान बुद्ध एकच असतील तर विहारात कीर्तन भजन का होत नाही? हां, किंवा कीर्तनात भगवान बुद्धाची कथा का सांगितली जात नाही? प्रश्न एवढा आवडला मला, एवढं बोलू ह्याच्यावर, एवढं ह्याच्यावर बोलू, पण हे बोलणं मी याचा मस्त एकदम उत्कृष्ट पद्धतीने याला रंगवणार आहे. या प्रश्नाला मी चांगल्या पद्धतीने अगदी रंगवणार आहे. परंतु या प्रश्नाला रंगवण्यासाठी आपल्याकडं मोबाईलचं नेटवर्क सुद्धा किंवा ज्याला आपण बॅलन्स म्हणतो तेही पुरेसं पाहिजे. तर त्याची व्यवस्था मी नक्की करतो उद्या.
आज काय करतोय माहिती आहे का, तो त्रोटक माहिती सांगतो याच्यावर त्रोटक माहिती चट्टर साहेब ओमकार याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो बरं का. काय भगवान बौद्ध यांचा जर नववा अवतार असेल तर ज्ञानेश्वरीमध्ये बौद्ध मत खंडितू वार्तिकांचा असा उल्लेख का आलेला आहे? हां, तर हे जे वाक्य तुम्ही जे घेतलं होतं ते वास्तविक पाहता श्री गणेशाचं ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये गणेशाच्या वंदनेला जी सुरुवात केली जाते ते काय, ओम नमो जियाध्या वेद प्रतिपाद्या जय जय संस्वेध्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थ मती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जो. या वाक्यानं किंवा या ओळीनं, पद्यात्मक ओळीनं श्री संत ज्ञानेश्वर माऊली की जी स्वतःला निवृत्ती श्री संत निवृत्ती दादांची एक दासू म्हणजे सेवक, मग निवृत्ती दादांचे सेवक कोण होते, शिष्य कोण होते, ज्ञानेश्वर माऊली. म्हणून श्री ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्या सर्व पदांमध्ये दादांना म्हणजे निवृत्ती दादांना फार मोठं महत्त्व दिलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा काय काय म्हणतायत ते, सकलार्थ मती प्रकाशू ओम नमो ज्याध्या वेद प्रतिपाद्या जय जय संसवेध्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलार्थ मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधार्यजी. तर मी ओमकार चड्डर ओमकार साहेबांचं मी अत्यंत ऋणी आहे की त्यांनी मला एक चांगला विषय दिलेला आहे. बंधूनो, माझी एक तुम्हाला विनंती राहील, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मी एकदम उत्कृष्ट पद्धतीने देतच आहे. कारण जर विठ्ठल आणि भगवान बुद्ध एकच असतील तर विहारात कीर्तन भजन का होत नाही, याच्यावरही माझं सडेतोड उत्तर आहे का उद्याच्या माझ्या कार्यक्रमामध्ये, व्हिडिओमध्ये. म्हणून तुम्हाला मी आजच एक वॉर्निंग देऊन ठेवतोय. ह्याच्या संदर्भामध्ये एक वॉर्निंग याच्यासाठी देऊन ठेवतोय की कोणीही माझा उद्याचा व्हिडिओ बुडवू नका. मोलांची माहिती मिळेल तुम्हाला. तो व्हिडिओ कमीत कमी अर्धा तास एक तास चालला तरी चालेल, तेवढं नेट बॅलन्स मी उद्याच्याला भरणार आहे.
कारण अशा वेळी 5-50 रुपयासाठी मी माग मागणार नाही. तर उद्या माझं गेलं तरी गेलं 100, 100, 50-100 रुपये काय गेलं तर, पण उद्या याच विषयावर माझं एक तासाचं प्रवचन होईल. आणि या प्रवचनामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये जे बौद्ध मत खंडित वार्तिकांचा असा शब्द आलेला आहे. वास्तविक पाहता ज्ञानेश्वरीमध्ये 12व्या म्हणजे गाथा पहिली, अध्याय पहिला, आता गाथा म्हणून पण तर गाथा 12वी आहे, ती गाथा 12वी आहे. काय म्हणते ती? एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू, खंडितू स्वभावता. माऊलीनं हा शब्दाचे एवढं चांगलं होतं मर्म जाणलेलं आहे की स्वभावता. एके हाती दंतू, दात कुठला दात आहे? हा खंडितू. काय खंडितू? बौद्ध मत खंडितू. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू, बौद्ध मत संकेतू. वार्तिकांचा तर या प्रत्येक शब्दावर वार्तिक म्हणजे काय, वार्तिकांचा म्हणजे काय, बौद्ध मत काय आहेत, बौद्ध मताचे संकेत काय आहेत, हा या प्रश्नाचं उत्तर एक वेगळं मिळेल तुम्हाला. तद्वतच जर विठ्ठल आणि भगवान बुद्ध एकच असतील तर हा हे इथं गमक आहे जास्त, कारण तुम्ही वरल्याच का वळीत काय म्हणलात, जर नववा अवतार असेल तर माझी बौद्ध बांधवांना एक विनंती आहे. ती विनंती अशी आहे की या ठिकाणी मी या चट्टर महाराजांच्या एक प्रश्नाला उत्तर देत असताना मला माहिती आहे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे माझे दैवत आहे, त्या माझ्या दैवतानं नववा अवतार मानलेला नाही. चक्क हा विष्णूचा अवतार आहे, खोडसळपणा आहे तो. तर हे संपूर्ण विधान म्हणूनच मी सांगितलं तुम्हाला की या विषयावर माझा एक तासाचा तरी कमीत कमी व्हिडिओ होईल, त्याच्यासाठी मी 100-125 रुपये तिथं भरून येईन. ते नेट संपत आहे म्हणून, नाही तर 10 मिनिटाचं नेट संपत असतं ना आपलं. तर आणि त्या ज्ञानेश्वरीमध्ये बौद्ध मत खंडित वार्तिकांचा असा शब्द कसा आला? कारण ज्या ठिकाणी गणेशांचं वर्णन अगदी त्यांच्या कमरेच्या मेखला झालं तर त्यांचं ते सोग्याप्रमाणे पदर, पायामध्ये ते तोडे वगैरे, हाताचं आकार उकार मकार, हे सगळं दर्शन, षडदर्शनांचं, पुन्हा तिथं भुजाची आकृती, भुज कशी आहे, ओम नीतिभेद अंकुश वेदांत तो महारसू मोदकू मिरवे, हे सगळ्यांचा उद्या मी ताळमेळ घालणार आहे. आज ऐका या गाथ्याचं श्री संत ज्ञानेश्वर माऊलींनी जे ज्ञानेश्वरी लिहिली त्या गाथेमधील 12व्या या गाथेचं 12व्या ओळीचं म्हणा, गाथा नाही का तर ओळ ओळ म्हणा, ओळ तरी म्हणा, तर ह्या 12व्या ओळीचं 12व्या पंक्तीचं मी पाली लिप्यंतर केलेलं आहे. माझ्या सर्व बांधवांना, पाली लिपी शिकणाऱ्या माझ्या सर्व बांधवांना, आताच मला एवढ्यातच फोन आला होता, मनोहर डांगळे, नाशिक लेणी. तर ह्या महोदयांना नाशिक लेणीमध्ये काही अक्षर मिळाली पाली लिपीची, तर त्यांना ती वाचता आली नाहीत आणि ते माझे पाली लिपीचे व्हिडिओ सातत्याने बघते, तितकंच काय पण त्यांनी संपूर्ण मुळाक्षरं पाठ केली, तरी त्यांना ते तिथं लेणीमध्ये लिहिलेलं अक्षरं, पाली लिपीची अक्षरं वाचता येत नाहीत. त्यांना सांगितलं मला उद्याच्याला फोटो पाठवून द्या, मी उलगडा करीन, कारण सर्व लेखकाची अक्षर सारखी नसतात. माझं हँडरायटिंग वेगळं असेल, तुमचं हस्ताक्षर वेगळं असू शकतं. मग हे तर पाली लिपी संपूर्ण अर्ध्या जगामध्ये पसरलेली होती, त्याच्यामुळं ज्या ज्या मजुरांना ते कोरलेलं असेल, कारण प्रत्येक अक्षर हे काय सम्राट अशोकाने कोरलेलं नाही, तुमच्या आमच्यासारखे मजूर असतील, मग माझं हँडरायटिंग, माझे वळण वेगळं, दुसऱ्याचं हँडरायटिंग त्याचं वळण वेगळं असू शकतं. म्हणून डांगळे, मनोहर डांगळे साहेब, हेही जाणून घ्या तुम्ही की ते अक्षर मला पाठवा, मी त्याचं व्यवस्थित करीन. कारण हे तुम्हाला जरी अक्षर मी क जर शिकवलं असलं तरी क तीन प्रकारे, काय काय अक्षर तर चार चार प्रकारे काढता येतात. हस्तली ते हस्तवळणाचा तो एक भाग आहे. चला या ठिकाणी माझा व्हिडिओ उद्याच्याला पहा, आवर्जून पहा, 1 तासाचा आहे, प्रश्न मोठा गंभीर आहे. हां, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवा अवतार वगैरे काय मानलेलं नाही, परंतु जे सनातन धर्म म्हणतो, मी तर सनातन म्हणतो, हा हिंदू शब्द वापरत नाही, तर सनातन धर्मानं बुद्धाला नववा अवतार कधी घोषित केलं आणि नववा अवतार घोषित करून सुद्धा त्यांची हेळसांड का केली, कुठल्या शतकापासून झाली, कधीपासून झाली, या सगळ्यावर उद्या मी प्रकाश झोत टाकणार आहे. म्हणून उद्याचा माझा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांनी पाहावा अशी माझी एक विनंती राहील, कारण असा व्हिडिओ यापूर्वी कधीही मी केलेला नाही, तो मी बनवणार आहे उद्याच्याला.
तुमच्या आशीर्वादानं प्रकृतीशी साथ द्यावी, खोकला येऊ नये, दम लागू नये, एवढी नम्र विनंती पांडुरंगाच्या चरणी. चला आता एक एक अक्षर घेतो पालीच्या संदर्भामध्ये. हां, आता किती आज माझा लोलक बी मी आणलेला नाही आणि किती टायमिंग झाला हे तर काय दिसतच नाही. आता चालायचंच. एके हाती दंतू, एका हातात दात. ए के एका हा हाती, हे त आहे, तला हे दीर्घ वेलांटी आहे, दोन म्हणजे दीर्घ वेलांटी. हा हे ह आहे, ह ला काना हा, हाती. एके हाती दंतू जो, हे ज, जला एक काना एक मात्रा ज. हे स अर्ध आहे कारण तिथं जोड अक्षर आलेलं आहे. स्व स्व, मग स्व कसं काढायचं असतं तर ज्या अक्षराचा अगोदर उच्चार होतो ते लहान अक्षर काढायचं. दोन तीन अपवाद आहेत बरं याच्या व्याकरणामध्ये सुद्धा आहेत, सांगत आहे ना असंच कधी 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 कधी. हे स लहान का काढलं तर ते अर्ध आहे, म्हणून इथं मी खाली स असं काढलं, स हा जो स हे व आहे, स ला व दोन आहे, हे व मोठं. स भा भा भला कान हा कान आहे, भावता जो स्वभावता, स्वभावताच आहे का? स्वभावताच आहे. स्वभावता हे ख ख ख वर अनुसार इथं दिलं ख. खंडी हे ड आहे, डला एक का आणि एक वेलांटी म्हणजे पहिली वेलांटी आपण दिली. खंडी स्व म्हणजे एक वेलांटी आणि हे तला कान तू, खंडी तू. हा एके हाती दंतू तला उकारायचा जो स्वभावता खंडितू. हा तो हे त आहे, त्याला एक काना आणि एक मात्रा तो झालं ते. हां, हे ब, बला एक काना आणि दोन मात्रे म्हणजे आपण ते बौद्ध. वास्तविक आता औ हे अक्षर मूळ पालीमध्ये नाही, परंतु जे ब्राह्मी लिपीमध्ये ब्राह्मी लिपी बनवली गेली त्याच्यामध्ये मात्र हे अक्षर आहे. औ आहे, ऐ आहे, वेगवेगळ्या पद्धतीने ते काढलेलं आहे, पण फक्त क्ष आणि ज्ञ नाही, बाकी सगळे अक्षर आता हळूहळू यायला लागले इथं. आज मी तिला तरी क्षचा आणि ज्ञचा पाली लिपीमध्ये शोध लागलेला नाही, तरीही मी ते अक्षर कसं लिहिलंय ते पुढं आलेलंच आहे तुम्हाला. तो बौद्ध, हे ध आणि हे the, ध जोडला आपण द ला, म्हणून हे लहान काढलं, हे मोठं काढलं, जोड जोड अक्षराचा असं प्रकार आहे. हे मत संकेतू, संग अनुस्वार, संके कला एक मात्रा, संकेतू तू उकार. काय तो बौद्ध मत संकेतू. आता हे वारती, वारती आहे का वार्ता आहे? हां, वारतीच आहे, वारतीच आहे. हां, वार्तिकांचा वा, हे व आहे, वला का वा, हे अर्ध र आहे, रफार नाही, पाली लिपीमध्ये रफार नाही, परंतु आता आपण ते घ्यावं लागणार आहे, मग त्याला र अर्ध जोडलेला आहे. हां, धर्म नव्हे तर धम्म, वर्ग नव्हे तर वग्ग, वर्ण नव्हे तर वर्ण, रफार नाही. तर इथे वार्तिकांचा, इथं वार्तिकांचा रफार आलेला इथं, म्हणून हा रफार आम्ही इथं अर्धा केला असा. वार वार टीकांचा, हे र अशा पद्धतीने लिहिलेलं आहे, वार वार टीकांचा. तर अशा पद्धतीने हा एक 12व्या क्रमांकाचा आहे. हां, हे पाहिजे सार्थ, तर हे र, हे रफार नसल्यामुळे र खाली घेतला मी, सार्थ सार्थ. हां हां, न न ज्ञानोबाचा हे अक्षर पालीमध्ये नाही, तर त्याचं रूपांतर मी कसं केलं पहा. हे ग याने सवरी म्हणजे ज्ञानेश्वरी, सार्थ ज्ञाने ने स्वरी, हे र रला वेलांटी, हे स्व आहे, हे स्व आहे, स्व अर्ध काढलं इथं म्हणजे स्व सॉरी ज्ञानेश्वरी स व आ. तर हे ग याने सवरी म्हणजे ते ज्ञानेश्वरी धरलं आपण. आणि हे काय आहे? श्री, कारण श्री हे अक्षर नाही, श्रीकृष्ण श्रीराम, तर श्री हे अक्षर नाही पालीमध्ये, तर मग ते लिहिलं जातं कसं? श्री, हे स, हे स र, श्री, अशा पद्धतीने ते लिहिलं जातं. नवीन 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 तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे पाली लिपीच्या संदर्भामध्ये. जे आम्ही पूर्वी सांगत होतो हे अक्षर नाही ते अक्षर नाही, परंतु काही काही लेखामध्ये ते अक्षर दिसायला लागली ब्राह्मी लिपीच्या स्वरूपातून. तर असं मला आता काही दिसत नाही आहे किती मिनटं चाललं आहे, काय मिनटं चाललं आहे. माझा आज मी ते माझा ते लोलक विसरलो. असू द्या, उद्याचा एक तुम्हाला हात जोडून विनंती आहे की या दादांच्या प्रश्नाला उत्तर मी देणार आहे. या दादांचा प्रश्न काय होता? या दादांचा प्रश्न होता की भगवान बौद्ध यांचा जर नवा अवतार असेल तर ज्ञानेश्वरीमध्ये बौद्ध मत खंडितू वार्तिकांचा असा उल्लेख आलेला आहे. आणि तसेच जर श्री विठ्ठल आणि श्री भगवान बुद्ध हे जर एकच असतील तर मग ह्यांची भजन कीर्तन विहारात का होत नाही, किंवा आमचे जे वारकरी संप्रदायाचे जे वारकरी महाराज मंडळी आहेत तर ही मंडळी भगवान बुद्धाची कथा का सांगत नाहीत, हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या प्रश्नाला मी दोन्ही अंगाने उत्तर देणार आहे. एक धार्मिक भावनेतून उत्तर देणार आहे, बाबासाहेबांच्या विचारातूनही उत्तर देणार आहे. वास्तविक पाहता त्याचा इथं एक सार्थ संकेत जरी नसला तर तेही मला द्यावं लागणार आहे. तर उद्याचा माझा महत्त्वाचा व्हिडिओ पहा, सर्वांनी पाहावा अशी माझी एक नंबर विनंती आहे. आणि याच्यावर भरपूर असे कमेंटही लिहा, आणखी काय असतं ते लाईक वगैरे करा. माझ्या कबीराच्या दोह्यांना लाईक मात्र फार कमी आलेले आहेत. कदाचित मग ते कबीराचे दोहे मी बंद करून टाकीन आणि मग पुन्हा दुसरं काहीतरी घेईन आणखी. हां, सब पाप स अकरणं कुशल स उपसंपदा सचित पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम, जय भीम, जय भीम.